नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. बरेच शेतकऱ्यांचे कमेंट येतात की आमच्या बाजार समितीचे बाजारभाव सांगा. तुमच्या सांगण्यावरूनच आपण हे तुरीचे बाजारभाव सांगत आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे नऊ हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे चार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पांडुरंग चौधरी सरांची कमेंट आलेली की नागपूरचे तूर बाजारभाव सांगा. बघा नागपूर येथे जास्तीचा दर आहे दहा हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, तसेच सर्वसाधारण दर आहे नऊ हजार आठशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील कमेंट आलेली आपल्याला वाशिम तूर बाजारभाव सांगा. बघा वाशिम येथे जास्तीचा दर आहे दहा हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सात नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. जात आहे लाल तूर. बघा आपल्याला तसेच कमेंट आलेले जगदेवराव धोंडीबाराव निर्मल सरांची, नाईस म्हणतात. धन्यवाद सर, असेच प्रेम राहू द्या.